नमस्कार, मी Rahul Kulkarni, NDTV मध्ये तुमचं स्वागत आहे. हे ट्रॅक्टर आहे, छोटं टिल्लू ट्रॅक्टर आहे, 25 HPचं आहे ना?
हा, 28.
28 HPचं आहे. त्यामुळं ह्या ट्रॅक्टरचं जसं काय कौतुक आहे, पण हे ट्रॅक्टर कुठे आहे माहिती आहे? रायरेश्वरचं पठार, जिथं शिवछत्रपतींनी स्वराज्य निर्मितीची शपथ घेतली. आणि हे पठार किती उंचीवर आहे?
4600.
4600 समुद्रसपाटीपासून इतक्या मीटर उंचीवर आहे, 4600 मीटर उंचीवरती आहे. आणि पुण्यातलं हे सर्वाधिक उंच असलेल्या ठिकाणापैकीचं एक ठिकाण आहे. आणि हे जे पठार आहे, हे पठार 11 किलोमीटर लांब आणि 1.5 किलोमीटर रुंद आहे. आणि या पठारावरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासनं जंगम समुदायाची मंडळी राहतात. शिवाजी महाराजांनी जो राज्याभिषेक रायगडावरती केला तेव्हा शिवा
हां, शिवाजंगम नाव.
शिवाजंगम नावाचा पुजारी.
जंगमांचा उल्लेख आहे. आणि शिवा जंगमांचा पुढे विस्तार असा झाला, त्यांना 6 मुलं होती, त्यातनं आज एक 50-50 उमरे आणि 501 लोकसंख्येची मंडळी आहे ती.
हो,
व्यवसाय काय तर ही शेती करणं. इथं गहू चांगला होतो. मी यांना विचारलं भुईमुग होतो का, तर ते म्हणले डुकरांचा सुळसुळाट आहे, तो भुईमुग काही होत नाही आणि पाणी नाही आहे.
आणि पाणी नाही इथं भुईमुगाला, पाणी सोय नाही.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे ट्रॅक्टर जे इथे तुम्हाला दिसतंय आत्ता, ते ट्रॅक्टर वर आणण्याची कहाणीच फार इंटरेस्टिंग आहे. काय नाव तुमचं?
अशोक रामचंद्र जंगम.
अशोकराव. हे ठरवलं कसं आपल्याला ट्रॅक्टर एवढ्या उंचीवर आणायचं म्हणून?
ठरवलं, एक आपला मित्राने घेतला होता ट्रॅक्टर आणि आपण पूजेला गेलो आनंद चतुर्थीच्या, त्यावेळेस त्यांनी ते डोक्यात घातलं.
हम्म, हम्म, हम्म,
म्हणलं आपल्याकडे पैसा नाही.
हम्म,
तुला पैसा काय करायचा आहे, तुला लोन काढून देतो, कंपनी लोन काढून देणार, त्याच्यावरती तू घे.
हम्म,
एकच ट्रॅक्टर आहे, डायरेक्ट गेला, त्यांनी जॉईन करून दिला, वर नेण्याचं काम तू कर.
हम्म, हम्म.
म्हणलं ठीक आहे, ते जॉईन करून देतील. मग त्या शब्दावरती ते ते ओके केलं आणि तो ट्रॅक्टर घेतला इथे आला, आपल्याला अवजार धरून 6.25 लाखाला बसला.
कहाणी खूप इंटरेस्टिंग आहे, नीट ऐका. हा हा. केवढ्याला बसला ट्रॅक्टर तुम्हाला? बँकेनं लोन दिलं.
बँकेनं लोन दिलं.
पण ज्या आता कुठल्या कंपनी ट्रॅक्टर आहे?
पॉवर टॅक आहे, सह्याद्री ऑटो, सातारा.
पॉवर ट्रॅकचं आहे, सह्याद्री ऑटोचं. ओके. जेव्हा तुम्ही हे ट्रॅक्टर घ्यायचं ठरवलं तेव्हा त्याला तरी माहिती होतं का ट्रॅक्टर कुठं घेऊन जायचं ते?
हा माहिती, ते लोक येऊन गेले इथे.
हा
ते सह्याद्री ऑटोला तो मेन साहेब येऊन गेला आणि त्याचे दोन कामगार येऊन गेले.
हा. आता कहाणी आहे का हे? एकदा ठरलं मग खाली पायथ्याशी आणलं ट्रॅक्टर.
हां, पायथ्याशी आणला चालवत, तिथून नंतर मग खोलला, खोलून वर, हां खोलून ते टायर वगैरे बाजूला केले, हे टायर पण दोन्ही चारही बाजूला केले, हा वरचा पत्रा काढून घेतलं आणि ते हां तो साईडला केला आणि तिथे मध्ये खोलला इंजन, हां इंजन वेगळं केलं, तो मागचा पार्ट वेगळा
हा, मग खोलला? काय काय खोललं? हे सगळे टायर बाजूला काढले. हा, आधी टायर ट्रॅक्टर बाजूला केलं, हा पत्रा काढला, पुढे इथे बघा, त्यांनी ह्या उंचीवरती आणताना हे पार्ट बाजूला केला, टायर सगळे खोलले, हे पण खोलला आणि ह्याचे दोन भाग केले आणि हा पण पत्रा काढला वरचा.
केला, सगळे खोलले, हे पण खोललं, दोन भाग केला. हा वरचा काढला, पूर्ण खोलला आणि मग हां पूर्ण खोलला, दोन पार्ट वर केला.
अरे बहादर, पूर्ण खोलला. हे खोलायला किती वेळ लागला?
खोलायला एक दिवस गेला, जोडायला एक दिवस गेला.
<laughs> खोलला. आणि ही ट्रॉली किती ब्रासची आहे?
ट्रॉली एक अर्धा ब्रास आहे.
अर्धा ब्रासची ट्रॉली. या इकडे आपल्या प्रेक्षकांना दाखवा.
ती सातारवरून आणले, गजानन वाल्याकडनं आणले.
ती पण एकदाच आणली का?
नाही, नंतर आणले ते ट्रॉली तिथे खरेदी केली 93ला, त्यांनी 21 सांगितले होते.
पण ही ट्रॉलीवर कशी आणली पुन्हा? हा हा हा.
म्हणलं रायरेश्वरला न्यायचं, तर ते साहेब म्हणले नाही रायरेश्वरला आपण गेलो होतो, मग नेणार तुम्ही कसे? तर म्हणलं खोलून नेणार.
हम्म हम्म
मग ती खोलून रोपवेनी वर घेतली. त्यावेळेस रोपवे बसला होता.
बर.
ते 6 महिन्यानंतर लेट घेतली खोलली, कारण हे मंदिराचं काम आलं पुरा.
बर. त्याचे पण मग त्याचे पण हे काढले का? त्याचे पण ट्रॅक्टर हे केलं.
त्याचे पण सगळं ओके ओके, सगळं खोलून.
बर. आता हे तुम्ही सगळं खोललं, आणलं कसं वर?
खांद्यावरती उचलून 20 लोक लागली. 20 लोकांना मग जवळजवळ माझी 25,000 मजुरी केली फक्त जिन्यातनं वर काढायला. कारण 4-2 लोकांना येण्यासारखं नव्हतं, 10 लोकांना. आणि इंजिनाचं वजन खूप आहे.
किती होतं इंधनाचं?
सगळं हा ट्रॅक्टर आपला 1000 किलोचा आहे,
हा
1 टनाचा हा ट्रॅक्टर आहे.
हा
मग ते आता जरी हे पत्रे काढले तरी चाकांचं वजन पकडून आपल्याला 600 ते 700 किलो वजन राहिलं.
हा.
मग 700 किलो वजन एकदम येणार नाही.
नाही, 700 आता असं नॉर्मल प्रेक्षकांना असं वाटेल की 700 किलोचं वजन तसं एरवी सपाट भूप्रदेशामध्ये ठीक आहे, पण चढायची इतकी किती पायऱ्या चढायच्या होत्या?
हा, पण जिन्यातून येताना पायऱ्या तो जे दोन जिने आणि ते पुढची यारी बसली तिथून इकडे आणायचा होता. मग ती पाऊल वाटच होती. मग पाऊल वाटाने अर्धी माणसं खाली जात होती उताराला, अर्धी वरती राहत होती. मग जर घसरला अख्खा ट्रॅक्टरवर घेताना, म्हणून ते दोन भाग करावे लागले. तरी तो लोडिंगच होता. त्याला आम्ही रशी लावली होती, रशीने वरती ताण धरला होता. कारण मग जेणेकरून मागच्या माणसांवरती तोल गेला तर मागची खाली पडून घसरू नये त्यासाठी वरती ओढून धरला होता स्टँडला लावून.
किती वेळ लागला ट्रॅक्टर वर घ्यायला?
ट्रॅक्टरवर गेला आपल्याला अर्धा दिवस गेला, 4 तास, 4 तास लागले.
ट्रॅक्टर वर घ्यायला आणि 20 लोक ते ट्रॅक्टर लोटत होते असे.
हा,
हा, खाली किती होती आणि वर किती होती? हे वरच्या बाजूला वाढायला किती होती आणि खालच्या बाजूला?
नाही, वडायला धरला होता रशीने आणि वरती बांबूला बांधलं होतं. म्हणजे आपले पाईप लावले त्यांना, एक दोघ जण होती आणि हां पुली नव्हती, अशा एक तिडा मारला होता आणि त्याला धरला होता तारून, की जेणेकरून तोल खाली नाही गेला पाहिजे.
हा, पुली लावली होती का त्याला वर? पुली. हा हा हा
कारण वरचा माणूस वरती चढत आला की लोड मागच्या माणसांवरती जातो.
हा हा.
मग अशी ती सर्व 20 होती, मागे 10 पुढं 10.
आणि ते वर ते खांब हे वडायला किती लोक ते वर आणि खाली
वर वडायला दोघंच होते, पण खाली खांद्यावर घ्यायला ते 20 लोक होते.
खाली खाल्यावर खांद्यावर घेऊन.
खांद्यावर घेऊन पाईप कटिंग केला, पाईपाला रशीने बांधला आणि त्याच्यावरती तो डायरेक्ट उचलून आणला वर.
अरे बहादर.
अशा रे.
आणि मग पुन्हा अर्धा दिवस तिथं आला, मग पुन्हा फिटिंगला किती वेळ गेला?
मग फिटिंगला एक दिवस गेला.
ते फिटिंगला एक दिवस गेला.
आदल्या दिवशी आणून ठेवला, आणला तो आणि लगेच फिटर आले.
हा.
फिटरने एक दिवस पूर्ण 7 वाजता ट्रॅक्टर आपल्या मंदिराच्या दारात आला.
मग आता ज्या वेळेला हा ट्रॅक्टर वर आला तेव्हा मनात काय वाटलं बरं?
नाही, मनात अपेक्षा म्हणजे कसं आहे की एवढ्या उंचावर आला आणि मी घेतला, हे थोडंसं मला अवघड वाटलं.
हा,
आणि आपला कुणाचाच आधार घेतला नाही, मुलांचा नाही, भावांचा नाही, कुणाचाच नाही घेतला आता. किंवा हां, त्यांना मजुरी दिली मी एक फंडातून पण.
25,000 रुपये मजुरी देऊन आणला ट्रॅक्टरवर. कोण होते ते बहादर ज्यांनी खरंच उचलून आणला ट्रॅक्टर?
ते पाखरे वस्तीचे कोळी लोक होते.
कोळी समुदायाचे.
हां, कोळी समाज, त्यांनी उचलून आणलं.
त्यांनी हा उचलून आणला वर.
त्यांच्याकडे दोन वेळा गेलो, त्यावेळेस ते आले, म्हणले आम्ही तुमचं सर्व काम करून देतो, रोटर, कुरी आणि ट्रॅक्टर हे काढून द्यायचं होतं.
हम्म. हम्म.
मग कंपनीकडे ते दोन्ही तिन्ही प्रस्ताव होते, ते काय लवकर देत नव्हते.
हां.
मग म्हणलं ट्रॅक्टर पहिलं घेतला आहे, पहिले ते दोन अवजारं द्या तरच ट्रॅक्टरचा उपयोग आहे.
हम्म.
नुसतं मुटकं घेऊन मी फिरवणार कुठं आणि त्याचा फायदा काय?
हां. हां.
अवजार असतील तर काम होईल.
हां.
एक तर काम थांबलेलं आहे ट्रॅक्टर घेणार म्हणून.
हम्म.
मग आता लोकांना बऱ्यापैकी म्हणजे कामं होत आहेत फटाफट, की जो आपला तो गुठ्या आहे मैंद फिरवायचा नांगरल्यानंतर ढिकळं फोडायला, तो एक माणसाला उचलत नाही, असा तो वजनदार लाकूड आहे.
हम्म. हम्म.
मग ते हे करण्यापेक्षा आपण रोटर मारला, कोरी मारली, रोटर मारला तर गवत पण जात बारीक होतंय, ते घाण काढायची गरज लागत नाही आणि मैंद पण टाकायची गरज नाही.
हम्म. किती पैसे कमवले आतापर्यंत ट्रॅक्टर?
असे होते ट्रॅक्टरवर पैसे म्हणजे आता सीझन वाईज आहे, 4 महिने बंद राहिला तर आपला
या एकरी नांगरटीला किती खर्च आहे एकरी?
नाही, तासावर हे करतो आपण.
किती तासाला?
1000 रुपये तास.
एक तासाला.
एक तासाचे 1000 रुपये.
आणि लेवलिंगला, रान लेवल कर
लेवलिंगचा नाही अजून ब्लेड बसवलं नाही.
नाही बसवलेले.
नाही, पैसा जमा झाल्याशिवाय काय मग?
बर. बघ किती कठीण गोष्ट आहे.
हप्ते असं
झाले का हप्ते जातात का वेळेवर?
हप्ते जात आहेत, अडचण हप्त्यांची काय अडचण नाही आली आपल्याला.
अडचण नाही ना काही? किती कठीण गोष्ट आहे एवढ्या उंचीवरती.
म्हणजे पहिलंच काम आलं ते डायरेक्ट मंदिराचं झालं. ट्रॅक्टर घेतलं, मंदिराचेच पहिले दगड आणले मी.
वा, शिवाजी महाराजांनी.
दोन्ही मंदिराचे आणले, पहिलं देवीच्या मंदिराचे आणले, नंतर रायरेश्वरच्या मंदिराचे.
जा बाळा, चालू कर आता ट्रॅक्टर तुझं.
मग त्या कॉन्ट्रॅक्टदाराने आपल्याला काय केलं, ट्रॅक्टर आहे तर आमचा ट्रॅक्टर आणण्यापेक्षा तुम्ही ट्रॅक्टर घ्या, टायली घ्या,
हम्म. हं.
तुमचे 4 महिने टॉयलीचे पैसे वसूल होतील.
चला जाऊ द्या, चला बाय.
ते झाले आपल्याकडे.
तर ही गंमत आहे रायरेश्वरच्या पठारावरती, हे जे ट्रॅक्टर व आणलं त्यांनी त्याची किती आयुष्यामध्ये किती अशा गोष्टी तुम्हाला विलक्षण अशा प्रसंगाला सामोरे जायला सांगतात. मला प्रश्न पडलाय की महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या गड किल्ल्यावरती आज जर अशी एखादी अवजड वस्तू घेऊन जायची असेल तर काय यातना या लोकांना सहन कराव्या लागतात बरं?
हा जो येणार त्या कोपऱ्यावरनंच वारा बसतो. येईल तो पण
कॅमेरामन निकेतन मानेसह मी Rahul Kulkarni, NDTV Marathi. आपलं हे रायरेश्वरचं पठार आहे, जिथं शिवछत्रपतींनी स्वराज्य स्थापनेची शपथ रायरेश्वराच्या ह्या शिवमंदिरामध्ये घेतली होती आणि हे पुण्यातलं उंच ठिकाणापैकी एक ठिकाण आहे. कॅमेरामन निकेतन मानेसह मी Rahul Kulkarni, NDTV Marathi.